श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उद्या मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर उद्या हरतालिका हे व्रत महिलांसाठी खूप खास मानले जाते. विवाहित महिला आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं, आरोग्य मिळावं यासाठी हे व्रत करतात आणि कुमारिका मुली चांगला मनासारखा पती मिळावा यासाठी हे हरतालिकेचे व्रत करतात. या दिवशी शिवपरिवारातील सर्वांची पूजा केली जाते. पार्वती मातेने महादेव पती मिळावा यासाठी हे व्रत केले होते आणि भगवान शंकर हे व्रत तपश्चर्या पार्वतीचं बघून प्रसन्न झाले आणि त्यांचा विवाह झाला. या हरतालिकेच्या दिवशी शिवतत्व पार्वती तत्व जास्त प्रमाणात असते, त्यामुळे या दिवशी जे काही उपाय करतो त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळते. असाच एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपवास करणं शक्य नसेल किंवा उपवास केला नाही तरीही चालेल, पण हा एक उपाय आवर्जून करा. असे केल्याने पतीवर संकटे, अडथळे, पतीचे आजारपण हे सर्व दूर होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे ती आपल्या पतीवरून ओवाळून टाकायची आहे, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता हा उपाय उद्या हरतालिकेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय शंभर टक्के खरा आणि सात्विक आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभून आयुष्य सुंदर आणि सुखाचे जाईल. आता उपाय आपण वर्षातून हा एकदाच करू शकतो, तर तो म्हणजे उद्या हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक महिलेने आपल्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला हरतालिकेची पूजा झाल्यानंतरच करता येणार आहे. हरतालिकेचा उपवास हा आपण आपल्या पतीसाठी करत असतो. आपला पती म्हणजे आपलं जगच आहे, आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ असतो. म्हणूनच पतीचे आयुष्य खूप चांगले जास्त असावे त्यासाठी पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपला पती खूप कष्ट करून देखील त्याला कामात यश मिळत नसेल, व्यवसायात भरभराट होत नसेल, सतत पैशाची चणचण भासत असेल, आजारपण असेल किंवा पती पत्नीत वाद भांडणे होत असेल, दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल, तर यासाठी हा एक अत्यंत साधा आणि छोटा उपाय तुम्हाला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला तेलाचा एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी वात करायची आहे.
दिवा हा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो. ज्या व्यक्तीभोवती तो दिवा आपण जेव्हा फिरवतो तेव्हा त्या व्यक्तीभोवती संरक्ष संरक्षण कवच तयार होत असतं. म्हणूनच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि अजून त्या ताटामध्ये कुंकवाचा गंध तयार करून ठेवायचा आहे. अक्षदा, एक सुपारी, सोन्याची अंगठी किंवा इतर एखादं सोन्याचं जे दागिना असेल तो आपल्याला ताटामध्ये ठेवायचा आहे. दोन हिरव्या इलायच्या घ्यायच्या आहेत. जेथे हरतालिकेची मांडणी केली आहे तेथे जवळ एक पाट ठेवून पतीला डोक्यात टोपी आणि रुमाल द्या. त्यानंतर कपाळाला गंध लावून घ्या, त्यावरती अक्षदा लावायच्या आहे. हात अंगठी घेऊन अंगठी ओवाळून घ्यायची आहे आणि हातामध्ये सुपारी घेऊन पतीच्या उजव्या खांद्यापासून क्लॉकवाईज डाव्या खांद्यापर्यंत ओवाळायची आहे. परत उलट्या दिशेने उजव्या खांद्यापर्यंत आणायची आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये तांदूळ घेऊन त्यावरती दोन इलायच्या घ्या आणि पुन्हा सुपारी जशी ओवाळली आपण त्याच पद्धतीने या इलायचीसुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर ताट घेऊन ओवाळून घ्यायचं आहे आणि ताटातील दोन हिरव्या इलायच्या पत्नीच्या साडीच्या पदराला या इलायच्या बांधायच्या आहे. साडी नसेल घातली, ड्रेस असेल तर ओढणीला एका कोपऱ्याला बांधायचं आहे आणि ओढणीही नसेल तर रुमालामध्ये तुम्ही ह्या दोन हिरव्या इलायच्या बांधू शकता. आता या इलायच्या तुम्हाला त्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर जवळच ठेवायच्या आहे. त्यानंतर सकाळी आंघोळ करायची आहे आणि त्या दोन इलायच्या तुम्ही चहामध्ये टाकून दोघांनीच हा चहा घ्यायचा आहे. ते नसेल जमत तर एक एक इलायची पत्नीने आणि पतीने चावून खायची आहे. घरातील इतर कुणालाही ही इलायची द्यायची नाही. हिरव्या इलायचीचे खूप सारे फायदे आहेत. हिरवे इलायची ही धार्मिकदृष्ट्या ती खूप पवित्र मानली जाते. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.